परप्रांतीयांच्या मुजोरीची आणखी एक घटना समोर आली. Virar मधली घटना आहे. रिक्षा चालक आणि मराठी तरुणामध्ये वाद झाला. हिंदीत न बोलल्यानं रिक्षा चालकाची दमदाटी पाहायला मिळाली आणि हिंदी किंवा भोजपुरीमध्येच बोलण्याचा आग्रह धरत होता. मराठीमध्ये बोलण्यास या रिक्षा चालकांना स्पष्ट शब्दांमध्ये नकार दिला. तर सातत्यानं अशा घटना मुंबईमध्ये घडत चाललेल्या आहेत. परप्रांतीयांच्या मुजोरीच्या या घटना आहेत. अशीच एक घटना Virar मधून समोर आली आहे. रिक्षा चालक आणि एका मराठी तरुणामध्ये वाद झाला आणि विशेष म्हणजे हा रिक्षा चालक आग्रह धरत होता.
बोलूंगा।
हिंदीत न बोलल्यानं रिक्षा चालक दमदाटी करत होता आणि तो म्हणत होता हिंदी किंवा भोजपुरीमध्येच बोलावं.
मराठी बोल नहीं बोल रहे, मराठी बोल नहीं बोल रहे, हिंदी बोलूंगा, हिंदी बोलूंगा। मैं बोल रहा हूँ, मीडिया बुलाओ, हिंदी बोलूंगा। कैसा बोला तुम? हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा। मराठी बोल नहीं बोल रहे, नहीं, हिंदी बोलूंगा, हिंदी बोलूंगा। मैं बोल रहा हूँ, मीडिया बुलाओ, हिंदी बोलूंगा। कैसा बोला तुम? हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा।
मुंबई व आजूबाजूच्या परिसरात
मराठी बोल नहीं बोल रहे, नहीं, हिंदी बोलूंगा, हिंदी बोलूंगा। मैं बोल रहा हूँ, मीडिया बुलाओ, हिंदी बोलूंगा। कैसा बोला तुम? हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा।
तर ज्या तरुणाला ही दमदाटी केलेली आहे त्याच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे यांनी.
मुंबई व आजूबाजूच्या परिसरात मराठी आणि अमराठी वाद पेटल्यानंतर Virar मध्ये पुन्हा एकदा मराठीची गळचेपी होत असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. तो पीडित तरुण सध्या माझ्यासोबत आहेत. मला सांग मित्रा, तुझं नाव काय आणि काय नेमकं झालं होतं, एवढा वाद कशाला झाला?
माझं नाव भावेश लक्ष्मण कनोजी आहे आणि मी युपीचा राहणार आहे. काल नेमका वाद असा झाला की मी माझ्या बहिणीबरोबर स्टेशनला जात होतो. त्याच्यामुळे माझ्या मी बाईक चालवताना माझ्या पाठून एक तो रिक्षावाला आला आणि आणि तो जाम दारू पियाला होता आणि त्यांनी मला ओव्हरटेक केल्यानंतर मी त्याला फक्त एवढंच बोललो की साहेब, डायरेक्ट रागावून बोललो मी की बाई, तुला गाडी नीट चालवता येत नाही का? तितक्यात तो मला बोलतो की मी मराठी बोलणार नाही म्हणून. तुला त्याने मला डायरेक्ट शिवी घातली. ती शिवी बोलून दाखवू का? तो तो मला डायरेक्टली बोलला की भाई, मी गाडी सॉरी मी हिंदी हिंदी अं, मी मराठी समजत नाही, तू हिंदीच बोल. त्याच्यामुळे मी गाडी लावली साईडला. मी त्याला बोललो, तुला मराठी बोलायला काय प्रॉब्लेम आहे?
भर रस्त्यात चाललेला हा वाद.
हो, भर रस्त्यात चाललेला वाद. तो वाद होता नाही, पाच सहा भैये लोक पण त्याच्या बाजूला होते, रिक्षा चालक, तेही माझ्या अंगावरती आले आणि मला मारहाण केली. माझ्या बहिणीलाही धक्काबुक्की करून तिला लांब केलं आणि हेच सांगितलं गेलं की मी मराठी बोलणार नाही, मी हिंदी में बोलूंगा, मैं भोजपुरी बोलूंगा, तुमको क्या उखडने का उखड, कौन सा तुम्हारा आ रहा है बरा वो मैं देख लेता हूँ.
काय वाटतं, या पद्धतीने जी मुजोरी सुरू आहे, तू स्वतः एक परप्रांतीय आहे आणि मराठी बोलल्यावरून तुला देखील आता अटकलं जात आहे?
सर, मी खोटं नाही बोलत, माझ्या अंगावरती आताही काटे उठले. भले मी मराठी नाहीये, पण मला गर्व आहे महाराष्ट्र असण्याचा, कारण की ही माझी जन्मभूमी आहे.
मी इथे शिकलो, मी इथे मोठा झालो. आज माझी हिंदी एवढी प्रॉपर नाही तेवढी मी मराठीत मी लोकांशी बोलतो. आणि मी जे बाहेरचे येतात त्यांनाही मला एवढं सांगायचा प्रयत्न आहे की भाऊ, तुम्ही मराठीला नकार नका करू. जर तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्ही बोला की मी मराठी बोलणार, मी शिकणार. पण इथे डायरेक्टली असं होतं की मैं हिंदी में ही बात करूंगा, मैं भोजपुरी बोलूंगा, मैं मराठी बोलूंगा ही नहीं, हे असं होतं. हे खूप चुकीचं आहे साहेब.
काही कोणाला सांगितलं का याबाबत? नेते असेल, मनसे असेल किंवा काय कोणाला?
सध्या तरी मी कोणाकडे गेलो नाही, पण काल अं, मी एका शिवसेनेच्या शाखेत गे- गेलो होतो, पण खूप अं, वेळ झाला होता, त्याच्यामुळे ते शाखा बंद झाली होती.
नक्कीच हा संतापवाना प्रकार घडलेला आहे. खरं तर या सर्व प्रकारानंतर अशा मुजोर परप्रांतीय रिक्षा चालकांवरती काय कारवाई होते किंवा मराठी नेते या प्रकरणाला कशा पद्धतीने घेतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेश सोल, प्रथमेश तावडे, Zee media, Virar.
Zee चोवीस तास.